मी पंजाब टाक आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतातून माझा हरभरा देखील काढनोय आणि राज्यातल्या शेतकऱ्याचा हरभरा देखील काढनोय तर या ठिकाणाहून सर्व शेतकऱ्याचा अंदाज येणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आता खूप शेतकऱ्याचे फोन येलेत म्हणजे हरभरा काढणे चालून पाऊस येईल का तूर काढणं चालू आहे गहू काढणं चालू आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं राज्यात सध्या काही पाऊस येणार नाही फक्त ढगाळ वातावरण मात्र आणखीन दोन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लाखायचा राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं की ज्यांचा हरभरा काढणी आलेला तर काढायला सुरुवात करा हे देखील बघा मी माझं हरभरा काढायलो आणि तुम्ही देखील काढायला काही हरकत नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही पाऊस काही येणार नाही म्हणून चिंता करायची गरज नाही राज्यात मात्र आता जवळपास मध्ये पंधरा सोळा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे दिवसा ऊन वाढत जाणार आहे थोडी गरमी राहणार आहे रात्री अकरा पर्यंत गरमी जाणवणार आहे आणि रात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत थोडी थंडीची चाहूल देखील लागणार आहे म्हणून हा अंदाज करायला घ्यायचा पूर्वही दरबार पश्चिमी दरबार दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे हवामान कोरडं राहणार आहे अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देता पण राज्यात मात्र सध्या काही पावसाचं वातावरणच नाही म्हणून हे लक्षात येतंय आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल की आभाव खूप आणि पाऊस येईल काही पाऊस येणार नाही काही चिंता करायची नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात फक्त सतरा तारखेला थोडं एक याच्यापेक्षा थोडं सतरा थोडं जास्त ढगाळ वातावरण राहील म्हणून हे लक्षात येतं त्याचा अंदाज आपण दररोज देणार आहे जोपर्यंत शेतकऱ्याच्या हरभरे घरी पोहोचत नाही तोपर्यंत दररोज दररोज एक अंदाज देणार आहे एक माझ्या इंस्टाग्रामच्या चॅनलला चा देखील देणार आहे त्याच्यावर डेट असते त्या डेटवर बघायचं आणि ते अंदाज हे करायचा नसता काय होईल काही शेतकरी काही युट्यूब चॅ युट्यूबवाले काय की जुना अंदाज फॉरवर्ड करतात त्याच्यामुळे शेतकऱ्यामध्ये दिशाभूल होती पण राज्यात आपल्या शेतकऱ्याला इच्छितो की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात म्हणजे आता पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आ, का म्हणजे शेतकऱ्याचा कांदा काढणे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी द्राक्षवाल्यासाठी आनंदाची बातमी यावर्षी चांगला कडक उन्हा जाणार आहे म्हणून त्यांचा ऊन जास्त वाढलं की लोक आंबट जास्त करतात त्याच्यामुळे द्राक्षाला देखील भाव राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सध्या तरी पावसाचं वातावरण नाही खूप चांगलं आहे आणि दोन हजार पंचवीसला देखील चांगला पाऊस पडणार आहे जसा दोन हजार चोवीसला पडला तसा पंचवीसला पडणार आहे जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेणीला सुरुवात होईल म्हणून हे अंदाज देत आहे पण राज्यात मात्र यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेश दिला जाईल धन्यवाद